सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापुरात अत्यंत उत्साहात साजरी होत असताना 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक सोलापूर शहरामध्ये होत असताना त्या मिरवणुकीमध्ये थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं आपण यावर्षी सहाव्यांदा शिवभोजनाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. सलग 6 वर्ष झाला आपण सातत्यानं हा कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये राबवतो. या कार्यक्रमामध्ये आपण जे शिवभक्त ग्रामीण भागातून सोलापूर शहरामध्ये मिरवणूक बघण्याकरता येत असतात, ज्या लोकांच्या पोलीस बंधू असतात, जे पोलीस बांधव असतात या मिरवणुकीच्या संरक्षणासाठी, अशा पोलीस बांधवांसाठी या शिवभक्तांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खऱ्या अर्थानं थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम करत असताना मी माझं भाग्य समजतो की इतका मोठं कार्य आपल्या मंडळाच्या माध्यमातून होतं आहे आणि 25,000पेक्षा जास्त शिवभक्तांना टेबल खुर्चीवरचा आपण शिवभोजन देतो. त्या शिवभोजनामध्ये आपण कुठेही वाटप करत नाही, तर टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीनं आपण पाहुण्यांना जीव घालतो अशा भावनेतून आपण हा कार्यक्रम साजरा करत असताना संपूर्ण जेवण त्यामध्ये असणार आहे. पुरी भाजी, सुकी भाजी, भात आणि मसाला भात आणि शिरा असं संपूर्ण जेवण आपण ह्या शिवभक्तांसाठी त्या दिवशी उपलब्ध केलेलं आहे. मी जास्तीत जास्त शिवभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि शहरवासियांना त्या कार्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा, जेणेकरून आपण येऊन आपल्या हातून चार शिवभक्तांना जर जीव वाढू शकलात तर मला खरंच आनंद वाटेल. मी हे कार्यक्रम करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मदत केली, जे जे मंडळाचे आमचे पदाधिकारी आहेत ते अहोरात्र माया पाठीमागं उभं राहतात, म्हणून एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य आहे. मी या कामात असलेल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांनी शिवभोजनासाठी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. मोठी ही स्वतंत्र व्यवस्था महिलांसाठी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला माहीत आहे एवढं 25,000 लोकांचं जेवण जे बनणार आहे हे 100% महिलांशिवाय बनणार नाही. तर या सगळ्या 200पेक्षा जास्त महिला त्या शिवभोजन तयार करण्यासाठी काम करणार आहेत आणि 400-450 वाढण्यासाठी कार्यकर्ते काम करणार आहेत. म्हणजे असं हे 25,000चं जेवण वाढण्याकरता, तयार करण्याकरता आणि शेवटपर्यंत तो कार्यक्रम करण्याकरता 500पेक्षा जास्त स्वयंसेवक काम करतात, याचा मला खूप आनंद आहे.